नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. 2-3 दिवस झाले मी व्हिडिओज अपलोड करत नव्हते, कारण मला टाईम मिळत नव्हता, तर त्यासाठी सॉरी. आणि आता आपले व्हिडिओ जसा जसा मला वेळ भेटेल मी वेळात वेळ काढून व्हिडिओज टाकत जाईन. तर आजचा रुटीन व्लॉगमध्येच आपली एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी छोटे छोटे अशा क्लिप घेतलेल्या आहेत आणि मी आज बनवणार आहे गुड्डूसाठी स्पेशल पट्टी समोसा. तर इथे मी पप्पांसाठी बनवत आहे दही साखर, कारण पप्पांना तो लागतो, त्याच्यामुळे दही साखर बनवलेला आहे. तर त्याआधी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, मी रिप्लाय करेन. आत्ता इकडे बघू शकता, इकडे मी घेतलेली आहेत बटाटी उकडलेली आणि आता मी त्याची सालं काढून घेणार आहे, कारण ते आपल्याला स्मॅश करायचे आहेत. तर एका साईडला मी कढी करायला घेतली होती फक्त माझ्यासाठी, कारण सगळ्यांनाच कढी आमच्या घरात नाही आवडत, मला आवडते, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी बनवली होती. आणि इकडे बटाटा सोलून झालेला आहे, ते आता मी कुस्करून घेते. हे बघा, कारण बटाट्याची भाजी आहे ना ती कट केल्यामुळे एक ती टेस्ट असते ना, म्हणजे बटाटा थोडासा मीठ वगैरे कमी, म्हणजे मीठ आपण जर टाकलं ना तर तो पूर्ण बटाट्यामध्ये मिक्स नाही होत, म्हणून मग मी कुस्करून केलेली आहे ही भाजी. आता इथे मी घेतलेलं आहे तेल पॅनमध्ये आणि तुम्हाला हेच झालं असेल की मी गावाकडच्या व्हिडिओ करते आणि चुलीवर जेवण नाही बनवलं आहे, तर ही पण गावाकडेच बनवते मी, असं नाही आहे की शहरामध्ये बनवून करते. तर जेव्हा घाई असते ना तेव्हा नाईलाजाने का होईना गॅसवर हे करावंच लागतं. तर इथे मी तेलामध्ये राई जिरा टाकलेला आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे, सोबत मी लसूण, आलं आणि मिरची कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे, ती मी एक चमचा याच्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे एक आपण बोलतो ना ठेचा, तर तो ठेचा टाईप केलेला आहे. आणि याच्यामध्ये मी घेतलेला आहे हळद. आता मी हा बटाटा टाकणार आहे. म्हणजे आपण ते नॉर्मल बनवतो ना उसळ, तर त्याच्यामध्ये कसं बटाट्याला सगळ्याच भागात, म्हणजे बटाट्याच्या एका पीसमध्ये सगळीकडेच मीठ नाही लागत. जेव्हा तो आपण पीस कुस्करतो तेव्हा सगळीकडे मीठ नसतो लागलेला, पण हे जे आपण बटाटा कुस्करून करतो ना तेव्हा सगळीकडे मस्त मीठ लागलेला असतो आणि ठेचा टाकल्यामुळे एक झणझणीत फ्लेवर येतो आणि उसळ एकदम झणझणीत होऊन जाते. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर केली ना उसळ तर खूप छान लागते.
तर ही झालेली आहे. असंच मिक्स करून घेते मी थोडं. उसळची रेसिपी सांगण्यात काय अर्थ नाही, कारण ही रेसिपी सगळ्यात सोपी आहे आणि सगळ्यांना येतेसुद्धा. पण मी ही वेगळ्या पद्धतीत बनवले, म्हणजे ठेचा टाकून बनवले, म्हणून मी हे तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर इथे मला थोडासा मीठ कमी वाटला म्हणून मी मीठ टाकलेलं आहे. आता हा पण आपण मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता गुड्डूला खायची इच्छा होती, कारण तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तर बोललीच होती, तर गुड्डूला खूप खायचे क्रेविंग होतात आणि मग ती माझ्याकडून काय काय वेगवेगळ्या वस्तू बनवून घेते आणि खाते. तर इथे मी घेतलेले आहेत पट्टी समोसे, कारण तिला खायचं होतं पट्टी समोसा, त्याच्यामुळे मग पट्टी समोसा घेतलेला आहे बनवायला. आणि हे पट्ट्या आहेत मैद्याच्या, तर ह्या मी खुल्या करते. आता ही बघा कशी चिपकून बसलेली आहे, त्याच्यामुळे मग ती कटिंगलाच घ्यावी लागेल, त्याचा काही समोसा होणार नाही. तर बाजूलाच ठेवते आणि ह्याची बनवायला घेते. ते इथे मी जे डिशामध्ये ठेवलेलं आहे ना, ते गव्हाचं केलेलं आहे. तुम्ही मैद्याचं पण करू शकता. मी गहू म्हणजे गव्हाचं पीठ आणि पाणी ह्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि जसं आपण भेलपुरीला करतो ना असा त्रिकोण, तसाच त्रिकोण करायचा आहे. हा बघा. आणि मग तो सगळीकडे गव्हाचा पीठ लावायचा आहे आणि त्या बॉक्समध्ये म्हणजे त्या त्रिकोणामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी टाकायची आहे. आणि आता हे फोल्ड करावं लागेल. मग काय करायचं तर जो गव्हाचा पीठ आहे तो सारणाला मिक्स करायचा, सारणाला लावून घ्यायचा. जसं आपण फेविकॉल लावतो ना तसंच, तसं याला बँडेज करायचं. तर इकडे सगळीकडे मी लावून घेते आणि असंच पॅक करते. तर हे असेच मी समोसे बनवून घेते आहे पट्ट्यांचे. हा बघा समोसा, त्या समोसा झालेला आहे बनवून, त्या अशाच पट्ट्या करून घेते. ह्या बघा, ह्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता फ्राय करण्यासाठी तयार आहेत. तर तो जो उरलेला होता ना, एक तुम्हाला दाखवली ना मागच्या काही सेकंदमध्ये की तो फोल्ड होती, ती चिपकली होती, चिकटली होती. तर ती मी डायरेक्ट कटिंगच केली. म्हणजे त्याचे जे उरलेल्या अशा आपण बोलतो ना शंकरपाळ्यांना कसं चकत्या करतो, तर तशा मी त्याला कटिंग करून घेतलेल्या आहेत त्या फोल्ड्सना. आणि ते मी घेतलेलं आहे कढईमध्ये तेल. आता हे तेल आपल्याला पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जो मी फोल्ड म्हणजे पट्टी समोसा बनवला होता तो मी ह्याच्यामध्ये वन बाय वन टाकून घेत. हे समोसे ना बाकी समोसांपेक्षा थोडे क्रिस्पी होतात, कारण कसं आहे ते मैद्याचा जो पीठ असतो म्हणजे जी पट्टी असते तर ती पट्टी पूर्ण सुकलेली असते, म्हणजे त्याच्यामध्ये मॉइस्ट नसतो. त्याच्यामुळे कसं होतं की आपण जो सारण टाकणार, सारण टाकल्यानंतर ते फोल्ड केल्यानंतर जेव्हा आपण फ्राय करतो ना तर तो क्रिस्पनेस येतोच. हे बघा, मी असं तेल सोडते. जेव्हा आपण ह्याचं मैद्याचं जे बाजारामध्ये गव्हाचं सॉरी मैद्याचं येतात समोसे, तर तिथे कसं होतं की कडक खूप पीठ करावा लागतो आणि नंतर मग हे सगळं मिश्रण करावं लागतं. पट्टी समोस्यामध्ये जरा इझी जातं, पण पुन्हा आलाच हायजीनचा प्रश्न, कारण मी मोस्टली हे बघा ह्याच त्या पट्ट्या आहेत ज्या तुम्हाला मी बोलले की मागच्या काही सेकंडमध्ये मी फोल्ड जी पट्टी होती, दोन पट्ट्या होत्या त्या चिकटल्या होत्या एकमेकांना, तर त्याच्याच मी हे कट्स करून घेतलेले आहेत आणि हे फ्राय केलेत. आता हे बघा इथे समोसे बनवून झालेले आहेत, मस्त क्रिस्पनेस आलेला आहे पट्टी समोस्यांना. आता मी एक तुम्हाला तोडून दाखवते. तर ही रेसिपी जर तुम्ही लास्टपर्यंत बघत असाल तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुमच्याही घरी बनवा. हे बघा.